नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आपण नर्सरीमधनं जेव्हा झाडं आणतो, तुम्ही बघत असाल तर एकतर असे पॉलीबॅगमध्ये लावलेले असतात किंवा छोट्या छोट्या कुंड्यांमध्ये असतात. पण आपल्याला झाडाची चांगली वाढ करण्यासाठी आपल्याला त्या झाडाची कुंडी बदलायची गरज असते. त्याच्यासाठी चांगली पोषक माती तयार करायची असती. तर मागचा माझा व्हिडिओ माती कशी तयार करायची याच्यावरचा अपलोड झालेला आहे, तो तुम्ही बघू शकता. आणि आजचा व्हिडिओ पण आपला तेवढाच महत्त्वाचा आहे की ती कुंडी कशी भरायची, त्याच्यासाठी मी माझी पद्धत काय आहे हे मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे संपूर्ण प्रोसेस तुमच्या लक्षात येईल आणि झाडं तुमचे खराब होणार नाही बघा. आता ही माती पण मी व्यवस्थित तयार करून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये सगळे खतं, कोकोपीट, वाळू असं सगळं घातलेलं आहे. तर त्याच्यामुळं आता ही माती तयार झाली, पण आता ही कुंडी कशी भरायची ना ते आपण बघू. तर कुंडी भरण्यास भरायची म्हणजे आपल्याकडं पाहिजे सर्वात प्रथम आपल्याकडं कुंड्या पाहिजे आणि त्या कुंड्यांना छिद्र असणं खूप गरजेचं आहे. आता ह्या कुंड्यांना बघा तुम्ही, छिद्र पण आहेत. आता माझ्याकडं पामचे मोठे झाडं आहे, त्याच्यामुळे ह्या अगदी मी बारा इंचाच्या कुंड्या घेतलेल्या आहेत आणि काही जे छोटे झाडं आहेत त्यांच्यासाठी दहा इंची किंवा आठ इंची कुंड्या असल्या तरी चालतं. तर सर्वात पहिल्यांदा काय करायचं आपल्याला, ते छिद्र आहेत ना ते आपल्याला झाकायचे आहेत. पण ते झाकण्यासाठी मी ह्या असे विटांचे तुकडे, खापराचे तुकडे असतात आपल्या, कधी कुंड्या फुटलेल्या असतात, कधी घरातला माठ फुटलेला असतो, तर आपण हे फेकायची घाई नाही करायची अजिबात. ह्या सगळ्या वस्तू आपण थोड्याशा सांभाळून ठेवायच्या आणि त्या मग अशा आपल्याला उपयोगी येतात बघा. तर हे खापराचे तुकडे टाकताना पण काय करायचे, अगदी याच्या छिद्रांवर ठेवायचे आपल्याला. याच्यामुळं काय होतं, झाडांना खालून हवा तर मिळते मुळ्यांना, परंतु माती वाहून जात नाही. नाहीतर काय होतं, छिद्रावर डायरेक्ट माती टाकली ना तुम्ही तर ते वाहून जाते. आणि तुमच्याकडं जर असे आपल्याकडं बघा असे छोटे छोटे मडके, असे गाडगे वगैरे असतात, हे पण आपण तुम्ही फोडून टाकून त्यात टाकू शकता. याचा आपल्याला एरवी तर काही इतर उपयोग होत नाही. किंवा मग विटांचे तुकडे करा, माठाचे तुकडे तुम्हाला मी सांगितलंच. आता ते झाल्यानंतर पुढचा थर आपल्याला घालायचा आहे याच्यावर वाळलेला पालापाचोळा. आता आपण उन्हाळ्यामध्ये भरपूर आंबे खाल्लेले, त्याच्यामुळे आंब्याच्या पेट्यांबरोबर आपल्याला हे वाळलेलं गवत पण आलेलं आहे, ते वापरू शकता तुम्ही. किंवा आपण किचनमध्ये जे वेस्ट असतं आपल्याकडे निघतं ते सुकवून ठेवू शकता, ते वापरू शकता. हे सगळं उन्हाळ्यामध्ये ना आपण भरून ठेवायचं हे सामान सामान किंवा झाडांच्या खाली खूप वाळलेला पालापाचोळा मिळतो आपल्याला, तो भरून ठेवायचा. हे सगळं भरायचं आणि हे अगदी आता आपल्याला दाबून दाबून भरायचं आहे. याचा आपल्याला दुहेरी फायदा होणार आहे. एकतर याच्यामध्ये हे दाबून भरल्यामुळं माती कमी जाणार आहे कुंडीमध्ये. खाली जवळजवळ पाव इंचाच भाग मी याचा ठेवलेला आहे, तर ती माती कमी गेली, त्याच्यामुळं वजन कमी होणार आहे. आणि काही दिवसांनी काय होणार आहे, हे जे त्याचं कंपोस्ट होणार आहे, म्हणजे खत होणार आहे. आणि नर्सरीमधनं रोपं आणलेले बघा बऱ्याचदा ते लाल मातीमध्ये असतात, त्याच्यासाठी पण ते आपल्याला रिपोर्ट करायचे असतात. ती लाल माती एवढ्या पटकन सुकते ना, कधी कधी तर अक्षरशः दिवसातनं दोनदा पाणी घालायची गरज पडते.
म्हणून आपण आपल्या परिसरात जी माती उपलब्ध असते ना त्याच्यामध्ये मी आता मी तुम्हाला सांगते, तुम्ही तो व्हिडिओ पण नक्की बघा, खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ झालेला आहे तो. तर त्याच्यामध्ये एक तर मातीबरोबर थोडीशी वाळू घाला, कोकोपीट घाला, भरपूर खत घाला, त्याच्यामध्ये कंपोस्ट शेणखत घाला, गांडूळ खत घाला आणि त्याच्यामध्ये थोडीशी निंबोळी पेंड आणि फंगीसाईड पावडर किंवा हळद पावडर तुम्ही घालू शकता. आता ते झाल्यानंतर आता तुम्हाला बरेच झाडं दिसतील. आता ही माती आपोआप निघाली आहे, आपण फार डिस्टर्ब नाही करायच्या मुळ्या, पण आता ऑलरेडी ही निघालेली आहे. आणि हे प्लास्टिक बॅग आपल्याला दिसते बघा, ही बास्केट अशी जाळीची, ती रोपं तयार करतात त्याच्यात. ती नाही काढली तरी चालते, पण आता ती थोडंसं उघडं झालं म्हणून मी वरचा भाग काढून टाकला. तुम्ही जर नवीन असाल तर तुम्ही अजिबात त्याला डिस्टर्ब करायला जाऊ नका, त्याच्यासह झाड लावा. त्याला छिद्र असतात, त्याच्यातनं आपोआप मुळ्या बाहेर येऊन त्या वाढत राहतात. तर आता काय करायचं आहे, ते झाड मध्यभागी ठेवलं ना की माती भरून घ्यायची आणि माती व्यवस्थित प्रेस करायची. त्याच्यामुळं काय होतं, एअर पॉकेट्स म्हणजे हवेच्या पोकळ्या राहत नाही ना, म्हणजे मग पाणी व्यवस्थित आपली माती पूर्णपणे भिजते. नाहीतर त्या हवेच्या पोकळ्या राहिल्यावर काय होतं, तुमच्या लक्षात येत असेल बघा, कधी कधी आपण पाणी घालतो आणि असं काही सेकंदात ते पाणी खाली येतं. पाणी शिवाय त्याच्यामुळं माती आपली पूर्णपणे भिजली जात नाही. तर त्याच्यामध्ये काय असतं, हवेच्या पोकळ्यामधनं मधनं तयार होतात त्या एअर पॉकेट्स मातीमध्ये. त्याच्यासाठी तुम्ही झाड लावताना पण ती व्यवस्थित माती भरायची आणि एरवी पण काय करायचं, मधनं मधनं माती ती असे खालपर्यंत त्याच्यामध्ये काहीतरी टोकदार वस्तू घालायची किंवा खुरप्याने तर आपण उकरूनच घेत असतो माती, पण खालपर्यंत करायचं. त्याच्यामुळे ते सगळे त्याचे ते पोकळ्या आहे ना त्या म्हणजे भरून निघतात, मातीच पूर्णपणे जाते आणि पाण्याने व्यवस्थित माती भिजते आपली आणि मग झाड आपलं खराब होत नाही. आता हे पामचे झाडं मला वाटतं वेस्ट साईडकडनं आलेले असतात किंवा काही साऊथचे पण असतात, पण ती माती ना अशी वेगळीच चिकट माती आहे बघा, असं पांढरं असं समुद्राची रेती मिक्स असल्यासारखी. तर ती बऱ्यापैकी मी काढून टाकणार आहे आणि पूर्ण रूट बाउंड पण झाड झालेलं आहे ते. तर मुळ्या तर मी आज कापणार नाही आहे, पण ती चिकट माती बऱ्यापैकी जेवढी निघेल ना तेवढी काढणार आहे. ॲक्च्युली हे झाड तुम्ही जर एका बादलीमध्ये पाणी घेऊन त्यात जर भिजत ठेवलं ना थोडा वेळ, तरी पण त्याची सगळी माती जाऊ शकते. किंवा मग अशा प्रकारे तुम्ही जेवढी सहज शक्य होईल ना तेवढी माती काढून टाका. किंवा तुम्हाला जर रिस्क घ्यायची नसेल ना तर तुम्ही आहे तसंच झाड लावा ॲज it is, तरी पण ते व्यवस्थित तुमचं येईलच. आता याच्यानंतर आपण परत साईडनी चांगली माती टाकून घ्यायची. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, माती एकदम पोषक आणि निरोगी माती तयार करायची. त्याच्यासाठी माती चांगली उन्हामध्ये दोन तीन दिवस वाळवून घ्यायची. परत त्याच्यामध्ये सगळे घटक मिक्स करायचे, खतं वगैरे.
म्हणजे मग आपलं झाड म्हणजे निरोगी राहतं. एक तर चांगल्या मातीमध्ये लावलं ना की झाडं कुठल्याही रोगाला लवकर बळी पडत नाही. आणि अजून एक गोष्ट, रिपॉटिंग केल्यानंतर आपल्याला झाड लगेच उन्हामध्ये ठेवायचं नाही आहे. आता हे तर सगळे इंडोरच प्लांट्स आहेत माझे आजचे, पण तुम्ही गुलाब, मोगरा कुठलाही घ्या जे उन्हामध्ये आपल्याला ठेवायचे ते झाडसुद्धा तुम्हाला रिपॉटिंगनंतर तीन ते चार दिवस सावलीमध्ये ठेवायचे आणि मग उन्हामध्ये शिफ्ट करायचे. आणि नर्सरीतून आणल्याबरोबर पण लगेच आपल्याला रिपॉटिंग करायची नाही.
जेव्हा कधी तुम्ही नर्सरीतनं झाडं आणताना तर एक चार ते पाच दिवस ते तसेच ठेवायचे आणि त्याच्यानंतर त्याचे रिपोर्टिंग करायची असती, म्हणजे ते आपल्या घरच्या वातावरणाशी मिळून मिसळून जातात ते झाडं. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येईल आणि असेच महत्त्वपूर्ण माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.